जय भोईराज. भोई समाज महासंघ जिल्हा नांदेडचा जिल्हाध्यक्ष राजू मामुलवार. आज NANDED जिल्ह्यामध्ये भोई समाजाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विशेषतः माननीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन झाला आणि या ठिकाणी माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांचंसुद्धा या ठिकाणी आगमन झाला आणि त्याने मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केला. तसेच समाजाबद्दल त्यांनी समाजाच्या ज्या समस्या आहे शासनापुढे मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वसतिगृह अशा अनेक समस्या त्यांनी शासनापुढे मांडण्यासाठी आव्हान या ठिकाणी आश्वासन ते केले. तसेच या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आणि त्यांना विशेष मार्गदर्शनासाठी नितीन बानगुडे पाटील यांना आम्ही या ठिकाणी विशेष करून निमंत्रित केले. तसेच आशालता गुट्टे मॅडम यांनासुद्धा विशेष निमंत्रित केले. या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये अनेक मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अनेक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आणि याचा लाभ संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो तळागाळातल्या विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज शिक्षणाचं महत्त्व या समाजाला मिळालं. याबद्दल या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या समाज बांधवांच्या वतीने मी आज या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांच्या सगळ्यांचा आभार व्यक्त होतो. जय भोईराज.